नमस्कार. अडीचच्या बातमीपत्रात मी पर्णिका हेदवकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. लोकसभेच्या कामकाजाच्या सुरुवातीलाच VK Singh यांच्या कथित आक्षेपार्ह विधानावरून काँग्रेस सदस्यांची सभागृहात घोषणाबाजी, गोंधळातच कामकाज सुरू. राजीव गांधी यांच्या मारेकऱ्यांची शिक्षा माफ करण्याचा अधिकारच तमिळनाडू सरकारला नाही, सर्वोच्च न्यायालय. संततधार पावसामुळे तमिळनाडूच्या उत्तर भागातलं जनजीवन पूर्णपणे विस्कळीत, विमान तसंच रेल्वे सेवेवरही परिणाम. दुष्काळी परिस्थिती आणि निर्यातबंदीमुळे अडचणीत आलेल्या जिनिंग उद्योगाला वाचवण्यासाठी राज्य सरकार सर्वतोपरी सहाय्य करणार. पत्रकार संरक्षण कायद्याचा अंतिम मसुदा तयार, पत्रकारांशी चर्चा करून कायदा लवकरच आणणार, मुख्यमंत्र्यांची घोषणा. आणि जागतिक हॉकी लीग स्पर्धेच्या उपांत्य फेरीच्या सामन्यांना आजपासून सुरुवात. आणि आता पाहूयात सविस्तर वृत्त. लोकसभेच्या आजच्या दिवसाचं कामकाज सुरू होताच काँग्रेसच्या सदस्यांनी परराष्ट्र व्यवहार खात्याचे राज्यमंत्री VK Singh यांनी दलित विरोधी कथित आक्षेपार्ह विधानाबद्दल दिलगिरी व्यक्त करावी अशी मागणी केली. यावेळी काँग्रेस सदस्यांनी घोषणाबाजी करत सिंग यांच्याविरुद्ध कारवाई करण्याची मागणी केली. केंद्रीय मंत्री समाजातल्या विविध घटकांबाबत आक्षेपार्ह विधानं करत असताना पंतप्रधान नरेंद्र मोदी मात्र मौन बाळगून आहेत, असं लोकसभेतले काँग्रेस नेते मल्लिकार्जुन खरगे यांनी सांगितलं. लोकसभा अध्यक्ष सुमित्रा महाजन यांनी सदस्यांना शांतता राखण्याची विनंती केली, मात्र तरीही सदस्यांनी वारंवार कामकाजात अडथळा आणला. या घोषणाबाजीत सभागृहाचं कामकाज सुरू ठेवण्यात आलं. राज्यसभेत आज ॲस्ट्रोस्टॅट या अंतराळ वेधशाळेच्या यशस्वी प्रक्षेपणाबद्दल इस्रोचं अभिनंदन करण्यात आलं. यावर्षी 28 सप्टेंबरला ॲस्ट्रोस्टॅटचं प्रक्षेपण करण्यात आलं होतं. राज्यसभेचे अध्यक्ष मोहम्मद हामिद अन्सारी यांनी याबाबतचं निवेदन सभागृहात केलं. राजीव गांधी यांच्या मारेकऱ्यांची शिक्षा माफ करण्याचा अधिकार तमिळनाडू सरकारला नसल्याचं सर्वोच्च न्यायालयानं आज स्पष्ट केलं. सरन्यायाधीश HL Dattu यांच्या अध्यक्षतेखाली नियुक्त केलेल्या 5 न्यायमूर्तींच्या घटनापीठानं तमिळनाडू राज्य सरकारची याचिका आज फेटाळून लावली. राजीव गांधी हत्या प्रकरणातल्या 7 आरोपींना मुक्त करण्याचा निर्णय तमिळनाडू सरकारनं घेतला होता. वास्तविक सर्वोच्च न्यायालयानं शिक्षा सुनावल्यानंतर त्या आरोपींची शिक्षा माफ करून त्याला मुक्त करण्याचा अधिकारच राज्य सरकारला नाही, त्यासाठी केंद्राची अनुमती घेण्याची आवश्यकता आहे, असं या घटनापीठानं निकालात स्पष्ट केलं आहे.
संततधार वृष्टीमुळे तमिळनाडू आणि पुद्दुचेरीच्या उत्तर भागातील जनजीवन पूर्णपणे विस्कळीत झालं आहे. चेन्नईच्या विमानतळासह बहुतांश भागात पुराचं पाणी साचलं आहे. पुरामध्ये अडकलेल्या नागरिकांना लष्कराच्या मदतीनं सुरक्षित ठिकाणी हलवण्यात येत आहे. अतिवृष्टीमुळे चेन्नई विमानतळावरून होणारी सर्व उड्डाणं रद्द करण्यात आली आहेत. तसंच अनेक रेल्वे गाड्याही रद्द केल्या आहेत. तमिळनाडूतील अतिवृष्टीमुळे निर्माण झालेल्या संकटावर उपाययोजना करण्यासाठी राष्ट्रीय आपत्ती निवारण समितीची आज तातडीनं बैठक बोलावण्यात आली आहे. तमिळनाडूवर ओढवलेल्या पूरसंकटात केंद्र सरकार सर्वतोपरी मदत करेल असं आश्वासन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दिलं आहे. तमिळनाडूच्या मुख्यमंत्री जयललिता यांच्याशी मोदी यांनी संपर्क साधून तातडीनं मदत पुरवली जाईल असं सांगितलं. या पुराचा फटका कांचीपुरम आणि तिरुवल्लूर या जिल्ह्यांनाही बसला असून अतिवृष्टीनं गेल्या शतकाचा विक्रम मोडला आहे. अतिवृष्टीमुळे चेन्नईतील शाळा, महाविद्यालयं बंद असून शाळांनी सहामाही परीक्षा तूर्त पुढे ढकलल्या आहेत. चेन्नई विमानतळाची हवाई सेवा उद्या सकाळपर्यंत बंद ठेवण्यात येणार आहे. पुद्दुचेरीतील पूरपरिस्थिती गंभीर असून बहुतांश भाग पाण्याखाली आहे. पुद्दुचेरीचे मुख्यमंत्री एन रंगास्वामी यांनी पूरस्थितीची पाहणी केली. पूरग्रस्तांना मदत पुरवली जाते. छत्तीसगडमध्ये कांकेर जिल्ह्यात नक्षलवाद्यांनी आज सकाळी सुरुंगाचा स्फोट घडवून आणला. या घातपातात एक सुरक्षा जवान शहीद झाला तर आणखी एका जखमी जवानाची प्रकृती गंभीर आहे. नक्षलवाद्यांनी हा स्फोट रायपूरपासून 300 किलोमीटर अंतरावर बस्तर जिल्ह्यातल्या उत्तरेला अगदी घनदाट जंगलात केला. सीमा सुरक्षा दलाचे जवान या भागात तैनात आहेत. गंभीर जखमी जवानाला तातडीनं उपचार मिळावेत यासाठी विमानानं रायपूरला हलवण्यात आलंय. जर्मन कंपनी फॉक्सवॅगननं भारतातल्या आणखी 3,23,000 गाड्या परत मागवण्याचा निर्णय घेतला आहे. फॉक्सवॅगनद्वारा भारतात निर्मित डिझेलवर चालणाऱ्या E189 या प्रकारच्या गाड्यांमध्ये त्रुटी असल्याचं आढळून आलं आहे. त्यामुळे गाडी चालवताना नायट्रोजन ऑक्साईडचं उत्सर्जन अधिक प्रमाणात होऊ शकतं अशी माहिती ऑटोमोटिव्ह रिसर्च असोसिएशन ऑफ इंडियाच्या चाचणी दरम्यान मिळाली आहे. त्यानंतर फोक्सवॅगननं आपल्या गाड्या परत मागवण्याचा निर्णय घेतला. आतापर्यंत भारतातल्या विविध ठिकाणांहून कंपनीनं 13,25,000 गाड्या परत मागवल्या आहेत. गाड्यांमधल्या त्रुटींमुळे अमेरिकेमध्ये कंपनीला 18 अब्ज डॉलर्सचा दंडही भरावा लागला होता. मराठवाड्यासह बीड जिल्ह्यातील दुष्काळी परिस्थिती आणि निर्यात बंदीमुळे अडचणीत आलेल्या जिनिंग प्रेसिंग उद्योगाला वाचवण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करण्यात येतील असं आश्वासन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलं आहे. ते काल मुंबईत एका बैठकीदरम्यान बोलत होते. या उद्योगासाठी कृषी कर्जाप्रमाणे 6% दरानं 15 वर्ष मुदतीचं कर्ज देणं, 3 वर्षांची कर्जमाफी यासाठी केंद्राकडे शिफारस करणार असल्याचंही मुख्यमंत्र्यांनी यावेळी सांगितलं. जिनिंग प्रेसिंग उद्योग वाचवण्यासाठी उपाययोजनांबाबत संबंधित समितीनं केलेल्या शिफारशींवर विचार करण्यात येईल असंही ते यावेळी म्हणाले. यासाठी सहकार, पणन, वस्त्रोद्योग, कृषी उद्योग, ऊर्जा उद्योग तसंच वित्त या सर्व विभागांनी या उद्योगाच्या समस्या सोडवण्यासाठी समन्वयानं प्रयत्न करण्याचे निर्देश मुख्यमंत्र्यांनी यावेळी दिले.
शिवसेनेचे विधानसभेतले आमदार हर्षवर्धन जाधव यांनी काल आमदारकीचा राजीनामा दिला. मराठवाडा विभागातल्या त्यांच्या मतदारसंघात विकासाच्या कामांची गती असमाधानकारक असल्याच्या कारणावरून हा राजीनामा देत असल्याचं त्यांनी पत्रात सांगितलं आहे. जाधव यांनी राजीनाम्याचं पत्र विधानसभेचे सभापती हरिभाऊ बागडे यांच्याकडे पाठवलं आहे. या पत्रावर नियमानुसार निर्णय घेतला जाईल असं बागडे यांनी वृत्तसंस्थेशी बोलताना सांगितलं. रत्नागिरी जिल्ह्यातल्या दापोली विधानसभा मतदारसंघातले राष्ट्रवादीचे आमदार संजय कदम यांना रत्नागिरी इथल्या जिल्हा न्यायालयानं आज एका वर्षाच्या तुरुंगवासाची शिक्षा सुनावली. 2004 साली जिल्हा परिषदेचे सदस्य असताना कदम यांनी उपविभागीय अधिकाऱ्यांच्या कार्यालयात घुसून सरकारी कामात अडथळा आणल्याचा त्यांच्यावर आरोप आहे. त्यावेळी कदम शिवसेनेचे सदस्य होते. शिक्षक आघाडी, शिक्षक सेना आणि विना अनुदानित कृती समितीच्या वतीनं बुलडाणा जिल्ह्यातल्या शेगाव इथून नागपूरपर्यंत पदयात्रा काढून भीक मांगो आंदोलन करण्यात येत आहे. काल या आंदोलनाला शेगाव इथं सुरुवात झाली. राज्यातली कनिष्ठ महाविद्यालय आणि विना अनुदानित शाळांना निधीच्या तरतुदींकरता हे आंदोलन करण्यात येणार आहे. शिक्षक आमदार श्रीकांत देशपांडे यांच्या नेतृत्वाखाली राज्यातले हजारो शिक्षक या पदयात्रेत सहभागी झाले असून त्याद्वारे ठिकठिकाणी भीक मागून आंदोलनकर्ते सरकारकडे आपली व्यथा मांडणार आहेत. या पदयात्रेत शिक्षक आमदार कपिल पाटील, दत्ता सावंत आणि विक्रम काळे यांनी सहभाग घेतला होता.
विनाअनुदानित शिक्षक आणि 147 कनिष्ठ महाविद्यालयीन शिक्षक जे उपाशी आहेत, ज्यांना कुठलाही पगार मिळत नाही, समाज कल्याणच्या कनिष्ठ महाविद्यालयीन आश्रमशाळांना जी मान्यता देऊन सरकारने फसवणूक केली आणि नॉन ग्रँटच्या शिक्षकांना 2001 पासून मान्यता देऊन त्यांचीही फसवणूक केली. त्यांच्या पोटासाठी आम्ही भांडतोय, त्यांच्या पोटासाठी आम्ही निघालोय आणि हा आमचा शेवटचा लढा आहे, करो किंवा मरो.
भ्रष्टाचार किमान 5% जरी कमी केला तरी राज्यातल्या तमाम विनाअनुदानित शिक्षकांना ते 100% पगार पहिल्या दिवसापासून देऊ शकतात. फक्त त्यांना देण्याची इच्छा नाही अडचण आहे, अन्य कोणतंही कारण नाही. त्यामुळे निर्णायक लढाईसाठी विनाअनुदानित चळवळीतले शिक्षक आज मैदानात उतरलेले आहेत.
आज ही पदयात्रा अकोला इथं पोहोचली असून 11 डिसेंबरला ती नागपूरला पोहोचेल. पत्रकार संरक्षण कायद्याचा अंतिम मसुदा तयार झाला आहे. याबाबत विविध पत्रकार संघटनांशी चर्चा करून त्याला अंतिम रूप देण्यात येईल. त्यामुळे लवकरच पत्रकार संरक्षण कायदा अस्तित्वात येईल असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं. राज्य शासनाच्या उत्कृष्ट पत्रकारिता पुरस्कार 2014 या पुरस्कार सोहळ्यात ते बोलत होते. ज्येष्ठ पत्रकार मुझफ्फर हुसेन यांना लोकमान्य टिळक जीवनगौरव पत्रकारिता पुरस्कारानं यावेळी गौरवण्यात आलं. 1 लाख रुपये, शाल, श्रीफळ, सन्मानचिन्ह असं या पुरस्काराचं स्वरूप आहे. विविध विकासात्मक कामं माध्यमातूनच जनतेपर्यंत पोहोचतात. जलयुक्त शिवार योजना माध्यमांच्या सहकार्यानं यशस्वी होऊ शकली असं मुख्यमंत्र्यांनी यावेळी सांगितलं.
स्वच्छ महाराष्ट्र अभियानाच्या जनजागृतीसाठी कार्य करणाऱ्या पत्रकारांना पुढल्या वर्षापासून विशेष पुरस्कार देण्याची घोषणा त्यांनी यावेळी केली. पत्रकारांच्या मेडिक्लेम संदर्भातही नवीन करार करणार असल्याचं त्यांनी सांगितलं. राज्यभरातल्या 17 पत्रकारांना यावेळी विविध पुरस्कारांनी गौरवण्यात आलं. आचार्य बाळशास्त्री जांभेकर पुरस्कार जान्हवी पाटील यांना तर अनंत गोपाळ शेवडे पुरस्कार अनन्या दत्ता यांना देण्यात आला. त्याचबरोबर रामकिशोर शर्मा, शेखयार मोहम्मद, प्रशांत सातपुते, संतोष लोखंडे, आशिष दोरकर आदींना विविध विभागातल्या पुरस्कारांनी गौरवण्यात आलं. रायगड जिल्ह्यातल्या पेण तालुक्यातल्या धरमतर खाडीलगत वसलेल्या JSW आणि PNP सारख्या मोठ्या उद्योग समूहांच्या बेकायदेशीर आणि अनैसर्गिक कृत्यांविरोधात शासनानं कडक भूमिका घेण्याकरता शेतकऱ्यांनी प्रांत कार्यालयासमोर मोर्चा काढला. समुद्रालगत खाडी मार्गाशेजारील खार बंदिस्ती करून खाऱ्या पाण्यापासून शेतजमीन वाचवणं, कांदळवनांचं संरक्षण करणं, शेतकऱ्यांच्या अडचणी समजून घेणं ही कामं खार भूमी खात्याची असूनही शेतकऱ्यांना जाणीवपूर्वक डावलल्याचं काम करत असल्याचा आरोप शेतकऱ्यांनी निवेदनाद्वारे केला आहे. JSW या स्टील कंपनीनं प्रदूषित पांढऱ्या मातीचा भराव टाकण्याचं थांबवून शेतातलं होणारं प्रदूषण आणि वस्तीत घुसणारं पाणी थांबवावं, नाहीतर इथला शेतकरी आत्महत्या करेल असा इशारा आंदोलनकर्त्यांनी दिला आहे. याकडे पालकमंत्र्यांनी लक्ष द्यावं अशी भावनाही शेतकऱ्यांनी व्यक्त केली आहे.
आमची मागणी अशी आहे की ज्या शेतकऱ्यांचा इथे आम्ही सातबारे आणलेले आहेत सर्व शेतकऱ्यांचे, त्यांना सगळ्यांना नुकसान भरपाई देण्यात यावी आणि ही नुकसान भरपाई JSW आणि बाकी इतर खारलँड विभाग आणि PNP सारख्या ज्या काही कंपन्या, खाजगी कंपन्या तिथे अनधिकृतपणे चालतायत त्यांच्यावर कारवाई करा आणि त्यांच्याकडून तो दंड वसूल करा आणि मग शेतकऱ्यांना द्या.
1.5 कोटी आम्ही खर्च केला, मग 1.5 कोटी खर्च कशासाठी केलं? म्हणजे चूक तुमचीच ना, कांदळवन तोडलं गेलं आणि त्याच्यामुळे आज आमची वडिलोपार्जित म्हणजे वडावडिलांपासून जमिनी ज्या पिकायच्या त्या आम्ही म्हणजे शेती नापीक झालेली आहे. जवळजवळ 10 ते 15 वर्ष शेती पिकली जाणार नाही.
वाशिम जिल्ह्यातल्या साखरा इथं भूजल विकासांतर्गत पुनर्भरण चर, गॅबियन बंधारा, रिचार्ज शॉप अशी कामं केल्यामुळे आपलं गाव आपलं पाणी या संकल्पनेतून गावातले हातपंप विहिरीतल्या पाण्याच्या पातळीत वाढ झाली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी पाणी बँक तयार केली आहे. शेतीसाठी मुबलक पाणी मिळाल्यामुळे शेतकऱ्यांना 100 ते 125 हेक्टर रब्बी पीक घेता आलंय. तूर, हरभरा, गहू, भाजीपाल्याचं उत्पादन शेतकऱ्यांनी घेतलंय. त्यामुळे उत्पन्नात भर पडून शेतकऱ्यांची आर्थिक स्थिती उंचावायला मदत झाली आहे. सध्या भेडसावत असणाऱ्या पाण्याच्या दुर्भिक्षाबाबत शेतकरी बांधव झुंजत असताना अशा पाणी बँकेच्या उपक्रमातून त्यांनी प्रेरणा घ्यायला हवी.
जळगाव जिल्ह्यातील चाळीसगाव तालुक्यातील सायगाव इथल्या बंधाऱ्यामध्ये गिरणा धरणातून पाणी सोडलं असून 10 वर्षांनी बंधाऱ्यात पाणी आल्यामुळे ग्रामस्थ आणि शेतकऱ्यांनी आनंद व्यक्त केला आहे. या बंधाऱ्याचं काम लोकसहभाग आणि महात्मा फुले जलसंवर्धन विभागातर्फे करण्यात आलं आहे. चाळीसगाव तालुका दुष्काळग्रस्त असून अत्यल्प पडणाऱ्या पावसाचं पाणी अडवून ते नदीपात्रात साठवलं जावं यासाठी सायगाव, मांदुर्णे आणि पिलखोड ग्रामपंचायती अंतर्गत येणाऱ्या गावातील ग्रामस्थांनी एकत्र येऊन लोकसहभागाद्वारे 20 लाख रुपये जमा केले आणि गिरणा नदीवर बंधाऱ्याचं काम सुरू केलं. या कामासाठी महात्मा फुले जलसंवर्धन विभागातर्फे 25 लाख रुपयांचा निधीही मिळाल्यामुळे या बंधाऱ्याचं काम पूर्ण होऊ शकलं. या बंधाऱ्यात गिरणा धरणातील पाण्याचे आवर्तन सोडण्यात आल्यामुळे तब्बल 10 वर्षांनी या ग्रामस्थांना मुबलक पाणी उपलब्ध झालं आहे. या पाण्यामुळे जवळपास 250 हेक्टर शेतजमीन सिंचनाखाली येणार आहे. तसंच परिसरातील विहिरीचा जलस्तर वाढायला मदत होणार आहे.
लोकसहभागातून आम्ही हा बंधारा बांधलेला आहे. तिघं गावा मिळून आम्ही 20 लाख रुपये जमवले होते. तसेच आम्हाला महात्मा फुले जलसंवर्धन योजनेतून राजूदादा देशमुख यांनी 25 लाख रुपये मिळवून दिले. थोडं अपूर्ण काम राहिलं होतं, ते पूर्ण करण्यात आलं आणि आता चांगल्या पद्धतीने आमचा पाण्याचा प्रश्न सुटलेला आहे.
स्ट्रॉबेरी म्हटलं की आपल्याला आठवतं महाबळेश्वर, पण आता अमरावतीमधल्या चिखलदरा तालुक्यातल्या मेळघाट या आदिवासी भागातही स्ट्रॉबेरीचं यशस्वी उत्पादन घेण्यात आलं आहे. त्याविषयीचा हा वृत्तांत.
अमरावती जिल्ह्यातल्या मेळघाट या आदिवासी बहुल भागातल्या आदिवासी शेतकऱ्यांचा आर्थिक स्तर वाढवून त्यांना सामाजिक विकासाच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी शासन दरवर्षी अनेक कल्याणकारी योजना राबवतं.
शेतकऱ्यांना ही टेक्नॉलॉजी पण नवीन होती आणि पीक पण नवीन आहे आणि सध्याची जी पारंपरिक पिकं आहेत त्याला पर्याय म्हणून हे स्ट्रॉबेरी पीक एक नवीन उत्पन्नाचा स्रोत निर्माण करू शकेल.
जिल्हा प्रशासनातर्फे 100% आर्थिक सहाय्य दिल्यामुळे चिखलदरा तालुक्यातल्या 8 गावात 50 शेतकऱ्यांनी स्ट्रॉबेरीची लागवड केली आहे. इथला आदिवासी शेतकरी वर्षानुवर्ष पारंपरिक पिकं घेत असल्यामुळे उत्पन्नात विशेष वाढ होत नाही. त्यामुळे रोजगाराच्या संधी शोधायला त्यांना स्थलांतर करावं लागतं. श्री शिवाजी उद्यान महाविद्यालयानं स्ट्रॉबेरी लागवडीबाबत संशोधन केलं आणि प्रयोगाचा भाग म्हणून मागल्या वर्षी चिखलदरा तालुक्यात मोथा गावात 4 गुंठे शेतात स्ट्रॉबेरीची लागवड केली आणि हा प्रयोग यशस्वी देखील झाला. त्यानंतर 12.5 एकर क्षेत्रात स्ट्रॉबेरीची लागवड करण्यात आली. या भागात स्ट्रॉबेरी लागवडीचा पथदर्शी प्रकल्प राबवण्यासाठी 78 लाख रुपयांचा निधी देण्यात आला आहे. 50 शेतकऱ्यांच्या प्रत्येकी 10 गुंठे अशा एकूण 12.5 एकरात ठिबक सिंचन आणि मल्चिंग फिल्मचा वापर करून विनडर डॉन आणि कामारोजा या जातीच्या महाबळेश्वर इथून आणलेल्या रोपांची लागवड करण्यात आली. स्ट्रॉबेरीच्या यशस्वी लागवडीमुळे इथल्या आदिवासी शेतकऱ्यांचं आर्थिक जीवनमान उंचावायला निश्चितच मदत होणार आहे.
देशात अगरबत्तीसाठी लागणाऱ्या काड्या ह्या तैवानवरून येतात. या काड्या उत्तम दर्जाच्या आणि बांबूच्या असल्यामुळे या काड्यांना देशभरात मोठी मागणी आहे. गडचिरोलीतही बांबू मोठ्या प्रमाणावर उपलब्ध आहेत. या उपलब्ध साठ्याचा पुरेपूर वापर करून घेत वन विभागानं जिल्ह्यात कुरखेडा इथं बांबूपासून काड्या बनवण्याचा उद्योग सुरू केला. त्याला आर्थिक जोड मिळाली ती रतन टाटा यांनी दिलेल्या 2 कोटी रुपयांची. अत्याधुनिक अशा 15 ते 20 मशीन्सद्वारे विविध टप्प्यात या बांबूंची कटाई करून त्या बारीक केल्या जातात. त्यानंतर विविध 4 मशीनद्वारे त्यांना फिनिशिंग दिलं जातं. विविध टप्प्यात हे काम होत असल्यामुळे तैवानहून येणाऱ्या काड्यांपेक्षाही या काड्या जास्त टिकाऊ आहेत आणि त्यामुळे इथं रोजगारही उपलब्ध होतोय.
बांबू इथंच उपलब्ध आहे, लोकल बांबू आहे, जिल्ह्यातला बांबू आहे. त्याच्यामुळे साधारण 50% पेक्षा जास्त खर्च कमी झालेला आहे. त्याच्यामुळे लोकांना आपण एवढ्या मोठ्या प्रमाणात रोजगार उपलब्ध करून दिला.
या प्रकल्पाच्या माध्यमातून मागास समजल्या जाणाऱ्या या भागात आता विकासाच्या पाऊलखुणा दिसत आहेत. महानगर टेलिफोन निगमच्या कर्मचाऱ्यांनी आपल्या विविध मागण्यांसाठी मुंबईत प्रभादेवी इथं काल आंदोलन केलं. महानगर टेलिफोन निगम आणि भारतीय दूरसंचार निगमच्या कर्मचाऱ्यांसाठी दुसऱ्या वेतनवाढ करारात 78% ऐवजी 68% एवढीच वाढ करण्यात आली. तसंच 2013 मध्ये 78% प्रमाणे महागाई भत्ता विलिनीकरण करण्याचा आदेश काढूनही तो लागू झाला नाही. त्यामुळे कर्मचाऱ्यांच्या न्याय्य मागण्या पूर्ण कराव्यात तसंच टेलिकॉमच्या ग्राहक सेवेतही सुधारणा व्हाव्यात. या मागण्या मान्य नाही झाल्या तर हे आंदोलन अधिक तीव्र करण्याचा इशारा कर्मचारी संघटनेनं यावेळी दिला आहे. संगीत शिकण्यासाठी प्रत्येक क्षण शिष्य बनूनच राहायला हवं असं प्रतिपादन ज्येष्ठ गायिका आशा खाडीलकर यांनी केलंय. स्वरानंद प्रतिष्ठानच्या वर्धापन दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमात त्या काल पुण्यात बोलत होत्या. स्वरानंद प्रतिष्ठानच्या वतीनं संगीत क्षेत्रातील कलाकारांना विविध पुरस्कार देऊन आशा खाडीलकर यांच्या हस्ते गौरवण्यात आलं. यावेळी संगीतकार अरविंद हसबनीस यांना केशवराव भोळे पुरस्कार, सायली पानसे शेल्लिकेरी यांना माणिक वर्मा पुरस्कार, आर्या आंबेकर हिला उषा वाघ पुरस्कार, सिंथेसायझर वादक विवेक परांजपे यांना विजय गदगकर पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं. ध्वनी व्यवस्था सांभाळणारे स्वरांजलीचे प्रदीप माळी यांचा यावेळी विशेष सत्कार करण्यात आला. आजच्या काळात सोशल मीडिया अर्थात समाज माध्यमांचा प्रसार वाढलाय, त्यामुळे संगीताचा अभिजातपणा आणि सच्चेपणा कलाकारांनी जपला पाहिजे असं आशा खाडीलकर यावेळी म्हणाल्या.
नवी दिल्लीच्या राष्ट्रीय नाट्य विद्यालयाच्या वतीनं मुंबईत तिसऱ्या आदिरंगम सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. रवींद्र नाट्य मंदिर परिसरातील महाराष्ट्र कला अकादमीच्या पु ल देशपांडे परिसरात येत्या 4, 5 आणि 6 डिसेंबर रोजी हा कार्यक्रम होणार आहे. भारतीय आदिवासींच्या परंपरा, चालीरीती, त्यांचे संस्कार, कला यांचं प्रदर्शन आदिरंगममध्ये करण्यात येणार आहे. देशातल्या वेगवेगळ्या भागातून 650हून अधिक आदिवासी कलाकार या महोत्सवात सहभागी होत आहेत. आदिरंगमचा एक भाग म्हणून हस्तकला मेळ्याचं आयोजन करण्यात आलं असून आदिवासी हस्तकलाकृतींची 30 दालनं या महोत्सवात असणार आहेत.
या 3 दिवसामध्ये भारत देशातील विविध प्रांतातील जे आदिवासी कलाकार आहेत, जवळजवळ 550 ते 600 आदिवासी कलाकार इथे येत आहेत आणि आपापल्या प्रांताची कला मुंबईकरांच्या समोर, महाराष्ट्रातील जनतेच्या समोर ते सादर करणार आहेत. एक अत्यंत आगळी वेगळी कला अभिव्यक्ती, एक अत्यंत आगळ्या वेगळ्या पद्धतीचं त्याचं मांडणी, त्यातले नृत्य, त्यातलं संगीत, त्यातलं नाट्य, त्यातल्या सगळ्या क्राफ्ट्स ज्या आहेत त्या अत्यंत वेगळ्या आहेत.
पुणे महानगरपालिका आणि परिवहन महामंडळ यांनी संयुक्तपणे सुरू केलेल्या रेनबो BRT प्रकल्पाला यंदाचा उत्कृष्ट आणि सातत्यपूर्ण कामगिरीचा व्हॉल्वो सस्टेनेबिलिटी पुरस्कार मिळाला आहे. महामंडळाचे अध्यक्ष आणि व्यवस्थापकीय संचालक अभिषेक कृष्णा यांनी पुण्यात वार्ताहर परिषदेत ही माहिती दिली. BRT अर्थात बस रॅपिड ट्रान्झिट हा उपक्रम प्रवाशांना जलद आणि सुलभ बस सेवा उपलब्ध व्हावी या उद्देशानं सुरू केला असून सांगवी ते किवळे आणि संगमवाडी ते विश्रांतवाडी अशा दोन मार्गांवर हा उपक्रम सुरू आहे. त्यामुळे प्रवाशांची संख्या वाढली असून परिवहन महामंडळाचं उत्पन्नही वाढलंय. तसंच तत्पर सेवेमुळे प्रवाशांना समाधान मिळत आहे असं कृष्णा यांनी सांगितलं. मुंबईतल्या नेहरू सायन्स सेंटर इथं चित्रकार किरण सोनी गुप्ता यांच्या कलाकृतींचं प्रदर्शन भरवण्यात आलं आहे. केवळ चित्रकारच नाही तर IAS असलेल्या किरण सोनी गुप्ता यांच्या कॅनव्हास शिल्पकलेवर आधारित असलेल्या या कलाकृतींचं प्रदर्शन येत्या 7 डिसेंबरपर्यंत रसिकांसाठी खुलं राहणार आहे. महाराष्ट्र राज्य उर्दू साहित्य अकादमीच्या अल्पसंख्याक विकास विभागातर्फे आयोजित नाट्य महोत्सवाला आजपासून मुंबईत सुरुवात झाली. बेगम कुदसिया जैदी यांच्या स्मृती शताब्दीनिमित्तानं हा नाट्य महोत्सव आयोजित करण्यात आला आहे. 2 दिवस चालणाऱ्या या नाट्य महोत्सवात विविध विषयांवरची नाटकं सादर होणार आहेत.
मेरा होना तुम्हारे बिना भी संभव है.
दिक्कत है। मैं तो कहता हूँ बाहर बाहर मुसीबत है कि पहाड़ ही क्यों ना टूट पड़े हो, लेकिन हम लोग कब तक इस कमरे में टांगे सिकोड़ कर बैठे रहेंगे हैं? जग्गी।
अपंगत्व असणाऱ्या मुलांच्या कलागुणांना क्रीडा स्पर्धांमुळे चांगला वाव मिळत असून अपंगांना समाजाच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी प्रशासन सर्वतोपरी मदत करत आहे, असं प्रतिपादन सोलापूरचे जिल्हाधिकारी तुकाराम मुंढे यांनी आज केलं. सोलापूर जिल्हा परिषदेच्या समाज कल्याण विभागाच्या वतीनं जिल्हास्तरीय अपंग क्रीडा आणि सांस्कृतिक महोत्सवाचं उद्घाटन त्यांच्या हस्ते झालं, त्यावेळी ते बोलत होते. सोलापूरच्या इंदिरा गांधी स्टेडियमवर सुरू झालेला हा महोत्सव 2 दिवस चालणार असून जिल्ह्यातील 130 शाळांमधील 500 स्पर्धक यात सहभागी झाले आहेत. दीप प्रज्वलन करून आणि मशाल पेटवून स्पर्धेचं उद्घाटन करण्यात आलं. जागतिक हॉकी लीग स्पर्धेच्या अंतिम फेरी निवडीसाठीच्या उपांत्य फेरीच्या सामन्यांना आजपासून सुरुवात होतीये. नेदरलँड आणि कॅनडा यांच्या दरम्यान आज संध्याकाळी पहिला सामना होणार आहे, तर दुसरा सामना ऑस्ट्रेलिया आणि जर्मनी या दोन दिग्गज संघांदरम्यान होणार आहे. अ गटात काल बेल्जियम आणि ब्रिटन दरम्यान झालेला सामना अनिर्णित राहिल्यामुळे ब्रिटन पहिल्या स्थानावर आला आहे. त्यामुळे उद्या होणाऱ्या उपांत्य फेरीत त्याचा सामना भारताशी होणार आहे. हवामान. येत्या 24 तासात संपूर्ण राज्यात हवामान कोरडं राहण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. लोकसभेच्या कामकाजाच्या सुरुवातीलाच VK Singh यांच्या कथित आक्षेपार्ह विधानावरून काँग्रेस सदस्यांची सभागृहात घोषणाबाजी, गोंधळातच कामकाज सुरू. राजीव गांधी यांच्या मारेकऱ्यांची शिक्षा माफ करण्याचा अधिकारच तमिळनाडू सरकारला नाही, सर्वोच्च न्यायालय. संततधार पावसामुळे तमिळनाडूच्या उत्तर भागातलं जनजीवन पूर्णपणे विस्कळीत, विमान तसंच रेल्वे सेवेवरही परिणाम. दुष्काळी परिस्थिती आणि निर्यातबंदीमुळे अडचणीत आलेल्या जिनिंग उद्योगाला वाचवण्यासाठी राज्य सरकार सर्वतोपरी सहाय्य करणार. पत्रकार संरक्षण कायद्याचा अंतिम मसुदा तयार, पत्रकारांशी चर्चा करून कायदा लवकरच आणणार, मुख्यमंत्र्यांची घोषणा. आणि जागतिक हॉकी लीग स्पर्धेच्या उपांत्य फेरीच्या सामन्यांना आजपासून सुरुवात. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 5 वाजता सह्याद्री वाहिनीवर.